मी रामतनु सेवक baban patil. आमच्या तुर्भे गावची महातपस्वी रामतनु माता आदरणीय कैलासवासी दिबा पाटील, प्रकल्पग्रस्त बंधू आणि भगिनी, 23 सप्टेंबर 2024 रोजी नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्तांसाठी गरजेपोटी घरे नियमित करण्यासाठी एक शासन निर्णय जाहीर झाला. या शासन निर्णयामध्ये अनेक त्रुटी आहेत. काही त्रुटी मी सांगण्याचा प्रयत्न केला. सर्वप्रथम म्हणजे या शासन निर्णयामध्ये मुख्य पानावर समोरच नवी मुंबईतील प्रकल्पासाठी गरजेपोटी घरे नियमित करण्याबाबत असा विषय आहे. तर प्रत्यक्षात या शासन निर्णयामध्ये गरजेपोटी प्रकल्पग्रस्तांबरोबर अनेक समाजाच्या लोकांचा त्याचा निर्णय दिलेला आहे. नाव फक्त प्रकल्पग्रस्तांचा आणि अनेक समाजाचा त्याच्यामध्ये गेलं आहे. तसेच सदर हा शासन निर्णय भूमिपुत्रांचा अस्तित्व नष्ट करण्याचा, या शासन निर्णयामध्ये भूमिपुत्रांना काही दिलं नाही, अपमान करणारा आणि भविष्यकाळात भूमिपुत्र हा शब्द कसा बाद होईल हे सगळं बघून हा शासन निर्णय तयार केला. याच्यामध्ये त्यांना भूमिपुत्रांना असं काही कुठला हे दिलेलंच नाही. याच्यामध्ये भूमिपुत्राचा अवमान होणार आहे, भविष्यकाळात भूमिपुत्र हा शब्दच उरणार नाही, अशी याची रचना केलेली आहे शासन निर्णयामध्ये. याच्यामध्ये शासन निर्णयामध्ये अनेक त्रुटी आहेत, त्या त्रुटी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. पहिली गोष्ट म्हणजे सिडकोने जेव्हा नकाशा चालू केला, नकाशा बनवला प्रत्येक गावोगावाचा, त्याच्यामध्ये सामाजिक सुविधासाठी प्लॉट ना, भौतिक सुविधासाठी, नागरिक सुविधासाठी, अनेक सुविधासाठी सिडकोने प्लॉटच सोडलेले होते. आणि प्रकल्पग्रस्तांना ते माहीत नव्हतं काही जागा कशासाठी सोडले. तर प्रकल्पग्रस्तांना वाटली रिकामी जागा आहे. प्रकल्पग्रस्तांनी गरजेपोटी घरं तिथं बांधली, गरजेपोटी घरं बांधली, त्याला काही सिडकोने कंपाऊंड घातलं नाही, काही नाही. आणि त्या गरजेपोटी घरं बांधल्यानंतर या शासन निर्णयामध्ये कलम नंबर 3, कलम नंबर 11, कलम नंबर 18 असे 3 कलम दिले आहेत. त्याच्या कलममध्ये असं लिहिलं आहे का या जागेवर या सामाजिक जिथं प्लॉट आहे, शाळेची इमारत आहे, दवाखाना आहे, रस्ते आहेत, अशा ज्या सामाजिक सुविधासाठी प्लॉटवर त्यांनी जे घरं बांधले असेल त्याचा त्यांनी 3 निर्णय दिला. एक निर्णय दिला, 3 तिसऱ्या कलमामध्ये त्यांनी सांगितलं आहे की याचा त्यांना नियमित करायचा का नाही नियमित करायचं, हे प्राधिकरणावर अवलंबून आहे, म्हणजे सिडकोवर अवलंबून आहे. 11व्या कलमामध्ये सदर जे बांधकाम केलं आहे सामाजिक जागेमध्ये, दवाखाने, हॉस्पिटलमध्ये, ती वगळण्यात यावे, म्हणजे ती जागा ती हे करण्यात त्यांची तोडण्यात यावी खरं, असं 11व्या कलमात दिलेलं आहे. आणि 18व्या कलमामध्ये जी सामाजिक सुविधा आहे ते दुसऱ्या ठिकाणी तुम्ही शिफ्ट करा असं लिहिलं आहे. म्हणजे एका अर्थामध्ये तीन त्यांनी अर्थ लावले आहेत. एका ठिकाणी सांगताय सिडको त्याचा निर्णय घेईल, दुसऱ्या ठिकाणी सांगताय ते वगळण्यात येईल, तिसऱ्या ठिकाणी सांगताय सुविधा दुसऱ्या ठिकाणी घ्या. म्हणजे याच्या तीन कलमामध्ये काही समजायला मार्ग नाही. आणि बरोबर प्रकल्पांची 60 ते 70% अशा ठिकाणी प्लॉट आहेत. लोकांना माहीत नव्हतं का कुठली रिझर्वेशन कुठं आहे काय नाही. लोकांनी घरं बांधले गरजेपोटी आणि ती आज धोक्यात आहेत या तीन कलमामुळं. तीन वेगवेगळा अर्थ लावला आहे त्यांनी, 3, 11 आणि 18. त्याच्यानंतर कलम 4मध्ये जे गरजेपोटी घर सुटणार आहेत त्यांना रस्ते गटारे द्या असले म्हटलं आहे. त्याच्यामध्ये जे प्रकल्पाची दाटीवाटी घरं आहेत त्याच्यामध्ये अर्धी घरं याच्यामध्येच जातील रस्ते आणि गटारामध्ये, आणि त्यांचं पुनर्वसन करायचं होतं याच्यामध्ये काही दिले नाही कलम 4मध्ये. बाबा त्यांची घरं गटारामध्ये तुटतील, गटारा रस्ते बनवतं चांगली गोष्ट आहे, पण तुटतील त्यांना कुठं द्यायचं जागा, ते याच्यामध्ये काही लिहिलं नाही. त्याच्यानंतर 8मध्ये कलम 8मध्ये भाडेपट्टा दाखवला आहे का या लोकांना भाडेपट्टा लागू होईल. आता आम्ही आमच्या जमिनीत दिल्या, फ्री होल्ड दिल्या सिडकोला, जा तुमच्या जमिनी घ्या. सिडकोने आमच्या सरकारने फ्री होल्ड जमिनी घेतल्या, म्हणजे पूर्ण मालकी दिली, आणि आम्हाला तुम्ही भाडेपट्टा देता. वास्तविक आम्हाला मालकी हक्क लावा ना तुम्ही. सिडकोला आम्ही जागा दिली आमची पहिली, त्यांना पण आम्हाला मालकी हक्क द्या, तुम्ही भाडेपट्टा द्या ना. आम्हाला भाडेपट्टा कशाला लावता, आम्हाला मालकी हक्क द्यायला पाहिजे. तर या कलमामध्ये भाडेपट्टाचा उल्लेख केला, मालकी हक्काचा उल्लेख केला नाही. त्याच्यामुळं जमीन आमची आणि आम्ही भाडोत्री झालो असा अर्थ होता आणि फार अन्याय झालेला आहे. 11मध्ये कलम 11मध्ये सर्वांना एकच माप लावलं आहे. जे प्रकल्पग्रस्त आहेत, बिगर प्रकल्पग्रस्त आहेत त्यांची घरं नियमित केल्या आहेत, म्हणजे सगळ्यांना एकच माप. ज्यांच्या जमिनी गेल्या, ज्यांनी जमिनी दिल्या सिडकोला, सरकारला जमीन दिल्या 3 रुपये 5 मीटर मिळून, त्यांना पण तोच माप. आणि जे नवीन आले काही घरं बांधली अनधिकृत त्यांना पण तोच माप दिलेला आहे. त्याच्यामध्ये प्रकल्पग्रस्तांना भूमिपुत्रांना अन्याय मोठा 11 कलमामध्ये. कलमा 12मध्ये, कलम 12मध्ये जे घरं सुटतील त्यांना 2008 व 2020 ही नियमावली लागू होणार आहे. अत्यंत कठीण अशी नियमावली आहे सिडकोची, त्याच्यामध्ये बराच त्रास होणार आहे आपल्या लोकांना या कलमामध्ये, 12 कलमामध्ये. जे घरं नियमित करतील पण त्यांना कलम लावतील, वेगवेगळे नियमावली लावतील, त्याच्यामध्ये कठीण परिस्थिती आहे. त्याच्यानंतर 14मध्ये, कलम 14मध्ये असे म्हणते का आम्ही तुम्हाला घर तुमच्या आम्ही नियमित करतो, भाडेपट्ट्याने देतो. त्याच्यानंतर ते 14 कलमामध्ये असं म्हणतात जरी आम्ही तुम्हाला भाडेपट्टी दिली त्याच्याची नियमीकरण नियमानुसार होणार नाही. ते म्हणजे आम्ही जरी दिली तरी नियमानुसार होणार नाही, म्हणजे फुकट वचन आहे. घरं तुम्ही देता भाडेपट्ट्याने आणि ती नियमानुसार होणार नाही, 14मध्ये लिहिता तुम्ही, अर्थहीन 14 कलम आहे. त्याच्यानंतर कलम 17मध्ये UDCPR अशी जी एक नियमावली आहे Unified Development Control Provision of Regulation अशी जो कलम आहे 17मध्ये लावलेला आहे. त्या कलमानामे घर कसं बांधायचं, किती जागा सोडायची, किती मजले बांधायचे, भयंकर मोठी 60 पानाचा जो कलम आहे, जो UDCPR जो नियम आहे तो 60 पानाचा नियम आहे. याच्यामध्ये अनेक नियम आहेत, त्याच्यामुळे घरं बांधणं लोकांना मुश्किल होईल आणि तो या शासनाच्या नियमामध्ये कंपल्सरी केलेला आहे. त्याच्यानंतर कलम 19मध्ये मुख्य रस्ते, उपरस्ते, खुले प्लॉट, खुले भूखंड, लेआउट. खुले भूखंड म्हणजे सिडकोनी काही कामासाठी खुले भूखंड ठेवले आहेत. त्याच्यानंतर लेआउट अगोदर त्यांना त्यांना वाटप केले आहेत. सर्व्हिस कॉरिडॉर अशा ते सार्वजनिक ठिकाणी ज्यांनी घरं बांधली असतील ती नियमित होणार नाही. आता आपल्या लोकांनी घरं बांधली, हे बहुतेक सार्वजनिक ठिकाणी बांधलेलं आहे, त्याच्या आता ते नियमित होणार नाही. एकेचकडे म्हणते तुमची नियमित होणार नाही, भाडेपट्टा देणार आहे. आणि याचं या कलम 19मध्ये सांगतंय हे नियमित होणार नाही, ते नियमित होणार नाही, रस्त्याचे भूखंड होणार नाही, लेआउट म्हणजे सिडकोचा नकाशा असतो ना, तिथे ज्यांनी घरं बांधले त्याच्यामध्ये ते होणार नाही. अगोदर त्यांना भूखंड वाटप केलं काही पार्ट्यांना, त्यांनी घर तिथं काय बांधलं नाही, तिथं बांधलेले घर पण नियमित होणार नाही. म्हणजे होणार काय? अशा तऱ्हेने हा 19 कलममध्ये अनेक हे लावल्यात. कलम 20मध्ये स्पष्ट क्लस्टरचा उल्लेख केला आहे. क्लस्टर होणारे स्पष्ट म्हटलं आहे कलम 20मध्ये. ज्यांची घरं दाटीवाटीमध्ये आहेत, जी घरं दाटीवाटीमध्ये आहेत त्या घरांना क्लस्टर लावणार असं कलम 20मध्ये स्पष्ट म्हटलं आहे. आणि प्रकल्पवासांची बहुतेक घरं दाटीवाटीमध्ये बांधलेली आहेत, त्याच्यामुळे हा 20वा कलम लागून क्लस्टर होणार आहे, हे 100% सत्य आहे. आणि त्याच 20मध्ये उलट सांगते शासन तर क्लस्टर तुमचे इच्छिक आहे म्हणून, म्हणजे एकीकडे कंपल्सरी केलं आणि एक इच्छित, म्हणजे याला काय अर्थ आहे? या शासनाने कोणी केलं आहे? स्पष्ट याच्यामध्ये लिहिलं का दाटीवाटी घरांना तुमच्या दाटीवाटी घर त्यांना क्लस्टर लागणार आहे. त्याच्यानंतर 14(8) नुसार 2020चा एक नियम आहे 14(8), हा पण लागू होणार आहे आपल्याला. अत्यंत कठीण असा निर्णय आहे. अशा तऱ्हेने या शासन निर्णयामध्ये क्लस्टरचे दरवाजे खुले केलेले आहेत. खरोखर यांना क्लस्टरच आणायचं आहे म्हणून अशी जाचक अटीचा हा शासन निर्णय बनवला आहे. सदर असे मी जाचक वाटे आता तुम्हाला दाखवून दिल्या. मला तर असे म्हणायचं आहे, अत्यंत फसवा, लोकांना फसवण्यासाठी, प्रकल्पांना फसवण्यासाठी जाचक अटीचा म्हणजे या सगळ्या अटी कंटाळून लोकांनी सरेंडर जाऊन क्लस्टर स्वीकारावा असं याच्यामध्ये लिहिलं आहे. त्याच्यानंतर अर्थहीन, याला काय मिनिंग नाही. एका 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 तीन तीन कलम एका एकाला सांगतात, एक इकडं सांगताय, एकदा तिकडं सांगताय, दुसरा एक बंद करा, एक खुला करा, चारी बाजूने बोलतोय शासन निर्णय. त्याच्यानंतर आणि निरर्थक आहे.
याचा अशा तऱ्हेचा 2025 जुलैला 2022 रोजी एक शासन निर्णय बनवला होता, तो पण निरोधक आहे. त्याच्यामध्ये गरजेपोटी घरं नियमित होतील पण वास्तव पाहिजे असं वास्तवची अट लावली होती. त्याच्यामुळे ते वास्तवाच्या अटामध्ये तो निरोधक ठरला, कारण सगळ्या घरामध्ये प्रकल्पग्रस्तांची वास्तव नाही, एक खोली आहे आणि 20 खोल्या भाड्याने दिल्यात. त्याच्यामुळे तो 25चा नियम 2022चा शासन निर्णय फुकट गेला आणि हा पण फुकट जाईल. याच्यामध्ये तुमची घरं कशी पडतील हेच सांगितलं आहे. तुमची घरं नियमित करतात, तुमचं घर 5 नियमित होतील, तुमची 50 घरं पडतील असं याच्यामध्ये सांगितलं आहे. नावाला सांगितलं घरं नियमित करण्यासाठी, पण हा संपूर्ण जर जाटक अटी बघितलं ना तर घरं पाडण्यासाठी आहे. त्याच्यानंतर प्रकल्पाचे म्हणजे खरे प्रश्न बाजूला राहिले, त्यांना कोण बघतच नाही त्याच्याकडे. ते खरे प्रश्नामध्ये 3.75 गुंठ्याचे प्लॉट, आमचे हक्काचे 3.75 गुंठ्याचे प्लॉट होते, त्याच्याकडे या अजून शासनाने काही निर्णय दिला नाही. हक्काचे प्लॉट तुम्ही 12.5% म्हणतात, कुठं 12.5% प्लॉट दिले तुम्हाला? 3.75 गुंठे प्लॉट कापले आमचे सगळे नवी मुंबईचे. हा मोठी समस्या आला याच्यामध्ये, याला कुठं असं दाखवलं नाही. त्याच्यानंतर बाजारभाव, या रायगड जिल्ह्यामध्ये बहुतेक हजारो लोकांनी कोर्टात जाऊन बाजारभाव घेतला. कोर्टात जाऊन तुम्हाला बाजारभाव मिळतो आणि आम्ही ते कोर्टात जाऊ शकले नाही, त्यांच्याकडे पैसे नाही, मग ते लोक काय करतील? वास्तविक जमिनीचा बाजारभाव शासनाने सर्वांना खुला करायला पाहिजे. 1000 2000 लोकांना जर निर्णय दिला असेल तो कंपल्सरी लावायला पाहिजे सरळ. तो प्रश्न आमचा सुटला नाही. या भूमीचा सत्कार पण झाला नाही कुठं. जे भूमीचे नेते आहेत, मोठे लोक होऊन गेले, त्यांचा कुठेही त्यांना आशेचा किरणच दिला नाही. नामांतरण प्रश्न पण आमचा तसाच पडला आहे. आदरणीय देवाटाचे कुठं स्मारक नाही, दुनियाभरच्या लोकांचे स्मारक झाले, जे कुठून आले काय ते पत्ता नाही. ज्यांचे मोठमोठे स्मारक झाले त्यांना सहज पालिकेने सिडकोने करून दिले, प्लॉट फुकट दिले त्यांना. आणि आम्ही प्रकल्पाचा कुठलाही आमचा स्मारक झाला नाही. आणि जे प्रकल्पासाठी प्लॉट सोडायला पाहिजे होते मोठमोठ्या नेत्या स्मारकासाठी, त्यांना काही कुठे स्थान दिलेलं नाही. अशा तऱ्हेने या भूमीमध्ये प्रकल्पग्रस्त मला ते वाटतं तडीपार सगळ्यांना व्हावं लागेल, पुढच्या कुठेतरी जावं लागेल राहायला, अशी परिस्थिती झाली. आणि जे या भूमीमध्ये नव आगंतुक, मी काही त्यांच्या विरुद्ध नाही, नव आगंतुक लोक आले त्यांचा भरवाटच झाला, त्यांच्या नेत्यांचे मोठमोठे स्मारक झाले, त्यांना हॉस्पिटलचे प्लॉट मिळाले, त्यांना 1 रुपये वाटी प्लॉट दिले, दुनियाभरचे स्मारक खैरात झाले त्यांच्यावर दुनियाभरचे सरकारचे भूमीचे जावई म्हणून असं त्यांना मान दिला आणि ते मालामाल झाले नवगाव होऊ दे, त्याच्याबद्दल काही म्हणत नाही. पण भूमिपुत्र मात्र संपूर्ण जो इथे या नवी मुंबईतून कसे बाहेर जातील हेच सरकार बघतंय. अशा तऱ्हेने मी तर असं म्हणतो, हा सदर शासन निर्णय हा गरजेपोटी घर नियमित करण्यासाठी नसून निवडणुकीपोटी लोकांची मतं मिळवण्यासाठी शासन निर्णय आहे. लोकांची मतं कशी मिळतील आम्हाला, तेच याच्यामध्ये सांगितलं आहे. हा गरजेपोटी घराचा नाही. ही पुतण्या मावशीचा पाना फुटले ते पुतण्या मावशीला, तसा प्रकार आहे हा. असासाठी केलेला आहे. यांची मतं मगरीची असू, जी मगरी जी असते ना मगर, ती रडते कशासाठी? एक इंग्रजीमध्ये प्रसिद्ध म्हण आहे, टोर्टॉईस टियर, म्हणजे मगरीचे असू. म्हणजे यांना वाटतं कधी यांच्या जमिनी जाताना आम्हाला काय कस्टर होते आणि आम्हाला कमिशन मिळतं आहे, याच्यासाठी खटावट चाललं आहे. अशा तऱ्हेने अत्यंत वाईट परिस्थिती झाली आहे प्रकल्पग्रस्तांसाठी, अत्यंत वाईट परिस्थिती निर्माण झाली आहे. कुठलाही 50 वर्ष झाली कुठलाही प्रश्न सुटला नाही. फक्त दिबा पाटलांच्या आशीर्वादाने 12.5% आम्हाला मिळाले. याच्यापेक्षा जे नवं आगंतुक लोक ते मालामाल झाले. म्हणून अशी विदारक परिस्थिती या भूमी नवी मुंबईच्या भूमीमध्ये झालेली आहे. म्हणून मला असं म्हणायचं आहे, आता महत्त्वाचा प्रश्न मी पुढे बोलणार आहे, आता बोलतो, या सर्व गोष्टीला जबाबदार कोण आहे? अति महत्त्वाचा प्रश्न. मी तर म्हणतो 1970 पासून आजपर्यंत 2024 पर्यंत जे आमदार लोक होऊन गेले ते परिपूर्णपणे 100% गुन्हेगार आहेत. त्याही बरोबर काम केलं नाही, त्यांनी त्यांची वैयक्तिक कामं केली आणि आमचे प्रश्न सोडले. पूर्णपणे 2070 पासून 2024 पर्यंत जे जे आमदार असतील ते ते जिम्मेदार आहेत, गुन्हेगार आहेत. आणि या शासन निर्णयाला आजच्या स्थितीचे आमदार गुन्हेगार आहेत. खरा सत्तेचा सूत्रधार आमदार असतो, नगरविकास मंत्री नसतो, मुख्यमंत्री पण नसतो. खरा आमदार हे राज्य चालवतात, विधानसभा असते, विधानसभेमध्ये ठराव पास होतात, पण अधिक आमदाराला पूर्ण बोलायचा अधिकार असतो. जरी केंद्र सरकारचा जरी प्रश्न असला तरी आमदार लोकांशी बोलून कामं करतात खासदार. पण आमदार जर ठिकाणावर नसला, त्यांनी त्यांची वैयक्तिक कामामध्ये प्रश्न घाला आणि त्याच्यामुळे असा निर्णय होतात. वास्तविक शासन निर्णय करते वेळी तिथं आमदार असायला पाहिजे उभा, असं कर तसं कर, आम्हाला जमणार नाही, करू नका, अजिबात करणार नाही ते बोला. कारण नगरविकास मंत्री जे मंत्री असतात त्यांची खुर्ची आमदार लोकांना अवलंबून असते आणि त्यांना सांगायला पाहिजे त्यांचं काम आहे. हे जर ॲडजस्ट झाले असेल कुठं, यांना शाळेचा प्लॉट, महाविद्यालयाचा प्लॉट, अमुक प्लॉट, तमुक प्लॉट, याही जर खिशे भरले असतील ते कशाला बोलतील इथं? म्हणून या संपूर्ण परिस्थितीला आमदार लोक जबाबदार आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे काही हितसंबंधित मतलबी संघटना प्रकल्पग्रस्तांच्या, सिडको MD, पालिका आयुक्त, सिडको अधिकारी यांना टार्गेट करतात त्यांची नेतेगिरी करण्यासाठी. वास्तविक यांच्या हातात काही नाही, हे सगळे पगारी नोकर आहेत. सिडको, महानगरपालिका, MD, आयुक्त हे सगळे पगार नोकर आहेत.
यांच्याशी बोलून तुम्हाला काय मिळणार आहे? इवन नगर विकास सचिव पण पगारी नोकर आहे बोला, त्याच्याशी पण चर्चा करून का फायदा नाही. त्याच्या हातात अधिकार नाही. अधिकार फक्त आहे नगर विकास मंत्री आणि आमदार. नगरी विकास मंत्री पण झिरो आहे, आमदार खरं आहे. आमदारांनी सांगितलं नगर विकास मंत्र्याला, हे कर जमणार नाही, आम्ही राजीनामा देतो, असं केलं तर तो 100% होईल. पण तसं काय केलं नाही. या संपूर्ण गोष्टीला आमदार लोक जिम्मेदार आहेत. याच्यावर उपाय काय? त्याचा अति महत्त्वाचा प्रश्न मी तुम्हाला आणखी सांगतो. याच्यावर काय करायला पाहिजे ते मी माझ्या परीने सांगतो. ज्या आमदारांनी त्याला बॅटिंग जमत नाही, त्यांनी झिरो काढलं आहे, ज्याला तो फेकी बॉलिंग करतो त्याला बॉलिंग जमत नाही, अशा टीमच्या बाहेर काढा अशा लोकांना. आता निवडणूक आहे, काढा टीमच्या बाहेर अशा लोकांना. तुम्हाला कशासाठी खेळासाठी धावा काढण्यासाठी ठेवले ना? तुम्हाला जमत नसेल तर कशाला पुढे पुढे येता? आमचं नुकसान गरिबांचा होतो. म्हणून यांना परत निवडून देऊ नका, यांच्या हातात बॅटिंग बॉलिंग देऊ नका, टीमच्या बाहेर काढा. हा खरा उपाय आहे. त्याच्यापेक्षाही यांच्यावर बहिष्कार टाका, यांना जाब विचारा तरच काम होईल. तुम्ही इकडे तिकडे बाण माराल त्याला काही अर्थ नाही, उगी शोबाजी होते ती. आता सिडको MD आहे, त्याचा काय अधिकार आहे त्याला? पालिका आहे, त्याला काय अधिकार आहे? काय अधिकार नाही. ज्यांना अधिकार आहे त्यांना पकडा तर काम तुमचं होईल, नाहीतर तुमची तडीपार, तुमची फाशी अटल आहे. या नवरात्रीच्या कालखंडात मी असं तुम्हाला एक हितचिंतक म्हणून सांगतो, इकडे तिकडे उड्या मारू नका. तुम्हाला जर खरोखर करायचं असेल, अजून परत होऊ शकतं, अजून निवडणूक बाकी आहे, अजून परत सांगा त्यांना, बाबा तुम्हाला करायचं आहे का नाही सांगा आम्हाला पहिला. आमदारांना पकडा, इथं त्याला पकडून फायदा नाही कोणाला, जगमारीत काम करावं लागेल. म्हणून मी आज माझे निवेदन, माझे मनोगत मी तुम्हाला सांगितले. जय रामतनु.